नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 5 मे प्रोममध्ये अक्षरा विद्याला सांगते, ज्या भुवनेश्वरी मॅडम मला डोळ्यासमोरही उभा करत नव्हत्या ते आज मला घेण्यासाठी दुर्गेश्वरी मॅडमला पाठवतात, कारण आज त्यांचा स्वार्थ आहे. त्यांना बाबांशी लग्न करायचे आणि लग्न करण्यासाठी त्या काहीही करू शकतात. तू बघ आई, मला घरी घेऊन जाण्यासाठी त्या काहीही करतील, पण आता त्यांचं खूप झालं. यावेळेस मी पण माघार नाही घेणार. मी भुवनेश्वरी मॅडमला गुडघ्यावर आणणार म्हणजे आणणार. त्यांनी मला खूप त्रास दिला. आता विद्या तिरस्काराने म्हणते, त्या भुवनेश्वरी मॅडमने तुला काय त्रास दिला, त्यांना काय करायचं काय नाही करायचं सगळं सगळं मनातून काढून टाक बाळा. आता ना तुझा संसार कसा सुखाचा होईल याकडं लक्ष दे. आजी सगळी तयारी करते आणि भुईकडे जाते. भुई म्हणते, आहे झाली का तयारी? आजी म्हणते, होय समधी तयारी झाली. आणि काय गं भुये, मला विचारतीस वय, समधी तयारी तर तूच केली. बरं येऊ आता मी. भुवनेश्वरी उत्साहात म्हणते, ये ये, आणि येतानी एकटी येऊ नकोस, सुनबाईला घरला घेऊनच ये. आजी म्हणते, होय होय, आणि निघून जाते. भुवनेश्वरी मनात म्हणते, सुनबाई आता आम्ही माघार घेतोय याचा अर्थ असा नाही आम्ही सगळं विसरलो. एकदा की मोठ्या मालकांशी आमचं लग्न झालं तर आम्ही तुम्हासनी परत एकदा घराबाहेर काढणार. त्यावेळेस आमच्याकडं ऑफिशियल अधिकार असणार. मग बघा सासूचा दणका कसा असतो. पण इकडे अक्षरा पण खूप सावध असते आणि म्हणते, नाही आई, आतापर्यंत मी खूप सहन केलं, पण आता मी भुवनेश्वरी मॅडमला दाखवून देणार की शिक्षण किती महत्त्वाचं आहे, कारण शिक्षणामुळे आतापर्यंत मी नमून वागले, पण आता नाही. काही झालं तरी भुवनेश्वरी मॅडमचं लग्न मी काय बाबांशी होऊ देत नाही. एकदा की मी त्या घरात गेले परत त्या घरातून बाहेर पडणार नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.